नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात आठ नऊ जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा सात आठ नऊ जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे दक्षिण भारत, बंगालचा उपसागर आणि महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये दाखल होत असून भारताच्या पूर्व भागात भुवनेश्वर, विशाखापट्टणम या भागात वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय होत आहे. या चक्राकार स्थितीचा परिणाम देखील विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज काही भागात राहील. काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर कमी पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा सात आठ नऊ जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागात जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडूकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसात राहील आणि तसे आंध्र प्रदेशाच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभागातील दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज देखील राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात मध्यम, काही भागात जोरदार स्वरूपात राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, नाशिकच्याही काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
तसे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सोनापूर, शिरपूर, खेडगाव मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवली या भागातही मुसळधार स्वरूपात राहील. चंद्रपूर, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चरकुबके, वरोरा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, मोल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोलीलाही जोरदार स्वरूपात राहील. घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, गिरवारा, पाराकोटलाही जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंगशनूला मध्यम स्वरूपात राहील. धोनरा, मुरमगाव, नाटीचौक, चुरमुरा, अरमोरी, दिगोरी, किमटेमेदा, देसिंग, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरगडला मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा, आमगाव, लांजीलाही मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिळा, चांगझरी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, तुमसरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, कोलेगाव, बोनगाव मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. बार्शी, असोली, कंदारी, अकोला, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडी, खरबसर, घोटी, रामटेक या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि बोरीकोकाटी, दोतीवाडा, कुडाली, काटोल इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा या भागात ते मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, बोरीकोकाटे मुसळधार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडी, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, राळेगाव, दुर्गपिंपरी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे मोवाडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, गोमोत्री, पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, धामणगाव रेल्वे, चांदूर तसेच नांदगाव खंडेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात जबरदस्त राहील. अमरावती, बडनेरा तसेच नांदगाव मोझरीला जोरदार स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड, तळेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, गर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मोर्शी, ब्राह्मणतळी, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, हरिसाल, धानेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव या भागात असून अकोट, हिरवाखेड, तेलरा, आलेवाडी, जळगाव जामोद, मासराखेड, अंधुर्णा, पातोडा या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे दासराखेड, अडोल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदुर्णा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पिंपरीगावली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगावला अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, केलवड, अहमदपूर, कुतनापूर, घाटबोरी, मेहकर, डोंगाव या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रिसोड, बीबी, लोणार, मेहकर, साप्तगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना इकडे मध्यम स्वरूपात राहील. परतूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे लगतचा परिसर औंधलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, पूर्णा या भागातही जोरदार स्वरूपात राहील. भोकर, हिमायतनगर, तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद इकडे जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच मठ्ठा, सेवली आणि परतूर, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुद्रलाई मध्यम स्वरूपात राहील. हणेगाव, जाकाल, अरुंदा तसेच बाटंजी, किल्लर्णी, निलंगणा, औराद शहाजानी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, बुजुर्ग, जळकोट, लातूर रोड, अहमदपूर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतपाल, किंतोट, औसा, कोंडबाडा, लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे पावसाचा अंदाज लगतचा परिसर भेटला असता उमरगा, घोटाला, उज्जैन, मुरम, अलूर, रुद्रवाडी मध्यम स्वरूपात राहील. नळदुर्ग, होर्टीला जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बेरबंग, पाणीगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, येडशी, पेठ, कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरखडा या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, बालगाव, गेवराई, उमापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आष्टी, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अति जोरदार पावसाची शक्यता आहे. गुलापांगरी, जालना, बदनापूर, सेवली, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, हंसाबाद, दाभाडी या भागात बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, भलमटाकली जोरदार स्वरूपात राहील. भक्तापूर, दहिगावणी, धाकेपाल, पैठण, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर सनसी पिंपरीलाही जोरदार स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, पिशोर तसेच चाळीसगावलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर यावल, फैजपूर, जानोरी, चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडालाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जालोड, गुडी, इसाले, सत्रसेन, शिरपूर तसेच जैतपूर, सिंदखेडा, चिमठाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी बोकडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज असोल, मालगाव, शहादा, बरोळा तसेच खरपाली, तलोडा, अकोलगाव मध्यम हलका राहील. बोरचाक, सुत्राणे, अंचाले, टिटाणे, नवापूर, अंमली, कोकसाने, साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये नाशिककडे पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. चिंचवे, निमशेवडी, नामपूर, औटी, सटाणा, मालेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे, शिरोळ, मेवंबे, चाळीसगाव जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, नांदगाव, ममदापूर, तालवड, कुसुमाडी इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, येवला इकडे मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मानसाखरे, नागपूर, ओझर, नाशिक, पांढुर्ली, सिन्नर, तिरडे डुबरे, नांदूर शिंगोटे, समशेरपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या भागातही मध्यम स्वरूपात राहील. लाडा, चर्चुल, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या उत्तर भागात कोपरगाव, शिर्डी, जवळके, वावी, खिलवड मध्यम स्वरूपात राहील. पुलतांबा, वैजापूरला जोरदार स्वरूपात राहील. लोणी, श्रीरामपूर, तालिकाबंद, देवळी प्रवरा, बनास, नेवासा, राहुरी, वांबोरी, शिरळ, माका, बगूर, पाथर्डी, जांभळी, अहिल्यानगर, कुडगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खंडाळा, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडा, आष्टी, मिरजगाव, जळगाव, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक या भागातही बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. पारणे, सुपे इकडे जोरदार स्वरूपात राहील. आले आणि टाकळी लोकेश्वर, घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, वाडा मंचरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बाबल, मलठण, कवठे, चाकण, शिंदे, आळंदी मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, कडेगाव, दौंडलाई जोरदार स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, सुसगाव तसेच सासवड, जेजुरीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भोर, शिरवळ, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटण या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर कोकण विभागातील घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इगतपुरी तसेच परळी, वाडा, खोडाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, क्षेणवा, उमरपाडा, पिलवी, खडवाली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, बोईसर, सपाले, वसई विरार इकडे जोरदार स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, ठाणे, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कर्जत, कुसर, उरण या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, कुपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आंबे, कळवण, शिरगाव, नागोठाणा तसेच रोहा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात लवासा, जिटे, विहाले तसेच टाला, इंदापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात गोरेगाव, माड, वर्धन, पोलादपूर, महाबळेश्वर, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेघर, पाचपांडरी, कलसी, दापोली अतिवृष्टीचा जोर या भागात बघायला मिळणार आहे.
तसेच कोयना पटण, अरळ आरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गुहागर, दहागाव, मारगाव तांबे, लोटे, चिपळूण, माखजन, हिडवी या भागातील अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर जबरदस्त राहील. तर सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात लोणाद, नांदल, फलटण, अद्राकी, मोल, दिक्सल मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देवाडी, बराड, शिंगणापूर, म्हसवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, पुसेवली, औंध, कराड, कडेगाव, रहिमतपूर आणि लगतच परिसर रामपूर, पलूस, तासगाव, इस्लामपूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, रत्नागिरी इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजनलाई अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. पूर्णगड, वडापेठ तसेच राजापूर, रेपटण, गगनबावडा, खारेपटणलाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूलाई मुसळधार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, आष्टा, कोल्हापूर, परोळा, संगळूर, इचलकरंजी जोरदार स्वरूपात राहील. इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी, अजरा, नेसरी, अड्डाला, कुरणवाडी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, गोकाक, अलकांगी, चिकोडी, रायबाग या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनके, आटपाडी, दिघाची, म्हसवड मध्यम स्वरूपात राहील. बिलवी, भालवानी, बेलापूर, अकलूज जोरदार स्वरूपात राहील. बराड शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेन्सेस, भिगवण तसेच परांडा, वांगी, केरन, बेमले, टेंभुर्णी, अरणगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. करकंब, शेतपल, अंगार, मोल तसेच वडोला, तांदवाडी, तुळजापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मंगळवेढा, खर्डी तसेच कुरुळ, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, शंख, झालकी, दुधानी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात सोलापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. कुणकेश्वर, वायगणी, पोईप कासल, कणकवली, कडेगाव, पटेगाव, मालवण आणि महापन कोडल इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. सावंतवाडी, अंबोली, रामगड, पारसेम, मपासा, बिचोलम, पणजी, वास्को गामा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाजी, राणाकुंडे, खानापूर, गुंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील. कानाकोंबी, गव्हाली, कास्ट्रोल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.